ज्या घटनेवरून प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या घटनेसंदर्भात आता सविस्तर पाहूया. शनिवारी पुण्याच्या रस्त्यावर पोर्शे कारनं अक्षरशः धिंगाणा घातला. याच कारनं ऐन तारुण्यातील दोन आयुष्य संपवली. अपघाताचा थरार इतका भयंकर होता की पुण्यासह महाराष्ट्रही हादरला आणि अनेक संतप्त सवाल या अपघातानं उपस्थित केले. नेमकं काय घडलं शनिवारी मध्यरात्री पाहूया.
शनिवारची मध्यरात्र, पुण्यातला एक पब, मद्यधुंद झालेले दोन अल्पवयीन तरुण आपल्या नव्या कोऱ्या पोर्शे गाडीमध्ये बसले आणि कल्याणी नगरच्या दिशेनं भरधाव वेगाने निघाले. भर शहरात कार किमान 150च्या स्पीडनं धावत होती आणि तितक्यात गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यांच्या सुसाट गाडीनं दोन बाईक स्वारांना उडवलं. या अपघातात दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघातात अनीस अवलिया आणि अश्विनी कोस्ता हे दोघेही दगावले. आपल्या मित्रांकडे जाण्याआधीच त्या दोघांवर ही आलिशान पोर्शे कार काळ बनून कोसळली. अपघातानंतर पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या या दोन्ही अल्पवयीन तरुणांना स्थानिकांनी पकडलं आणि बेदम मारहाण केली.
त्यानंतर स्थानिकांनी दोघांना पोलिसांच्या हवाली केलं. पोलिसांना दोघांना ताब्यात घेतलं आणि या दोघांच्या पालकांचा शोध घेतला जाऊ लागला. तेव्हा ही गाडी विशाल अग्रवाल या बांधकाम व्यावसायिकाच्या नावावर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं.
अपघात घडवणारा मुलगा हा अल्पवयीन असल्यानं त्याचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पण अपघातापासून विशाल अग्रवाल हे फरार झाले. पोलिसांनी विशाल अग्रवाल यांच्या शोधासाठी तपासाची चक्र फिरवली आणि सोमवारी उशिरा छत्रपती संभाजीनगरमधून विशाल अग्रवाल यांना अटक केली. त्यांच्यासोबत विशाल यांचे ड्रायव्हर चतुर्भुज डोळस आणि राकेश पौडवाल या दोघांनाही अटक करण्यात आली. Bureau report, NDTV Marathi.